मी Balasaheb Garkal. माझ्या आजच्या कवितेचं नाव आहे बीडची रेल्वे. बीड जिल्ह्याच्या विकासाची बीड जिल्ह्याच्या विकासाची रेल्वे सुसाट धावत आली. बीड जिल्ह्याच्या विकासाची रेल्वे सुसाट धावत आली. काकू साहेब अमोलची सई कंठात दाटून आली. काकू साहेब अमोलची सई कंठात दाटून आली. कधी नव्हे एकदाची रेल्वे गाडी धावत आली. कधी नव्हे एकदाची रेल्वे गाडी धावत होती. बीड नावाच्या जिल्ह्याची स्वप्नपूर्ती होत होती. कधी नव्हे एकदाची रेल्वे गाडी धावत होती. बीड नावाच्या जिल्ह्याची स्वप्नपूर्ती होत होती. बीड जिल्ह्याच्या विकासाची आता कुठे नांदी आहे. बीड जिल्ह्याच्या विकासाची आता कुठे नांदी आहे. शेतकऱ्याच्या शेतमालाला मंडीतली जागा आहे. शेतकऱ्याच्या शेतमालाला मंडीतली जागा आहे. बोलता बोलता साहेब गेले. बोलता बोलता साहेब गेले, आशा धुसर झाली होती. बोलता बोलता साहेब गेले, आशा धुसर झाली होती. प्रीतम नावाच्या खासदाराची धडाकेबाज एंट्री झाली होती. प्रीतम नावाच्या खासदाराची धडाकेबाज एंट्री झाली होती. प्रश्न तेवत ठेवण्यामध्ये प्रश्न तेवत ठेवण्यामध्ये सर्व स्तरातून प्रयत्न होते. प्रश्न तेवत ठेवण्यामध्ये सर्व स्तरातून प्रयत्न होते. माहीत नसणारे हात सुद्धा रेल्वे आणण्यासाठी झटत होते. माहीत नसणारे हात सुद्धा रेल्वे आणण्यासाठी झटत होते. स्वातंत्र्याच्या पंचाहत्तरीत स्वातंत्र्याच्या पंचाहत्तरीत खरंच आम्ही मागास होतो. स्वातंत्र्याच्या पंचाहत्तरीत खरंच आम्ही मागास होतो. बजरंग बाप्पाच्या साक्षीने रेल्वे डब्यातून धावत होतो. बजरंग बाप्पाच्या साक्षीने रेल्वे डब्यातून धावत होतो. रेल्वे आली विमानही येईल. रेल्वे आली विमानही येईल, प्रगतीची कास धरा. रेल्वे आली विमानही येईल, प्रगतीची कास धरा. सर्वपक्षीय नेते मिळून एम आय डी सीचा ध्यास धरा. सर्वपक्षीय नेते मिळून एम आय डी सीचा ध्यास धरा. प्रश्नच होता जिव्हाळ्याचा. प्रश्नच होता जिव्हाळ्याचा म्हणून सारे झटत होते. प्रश्नच होता जिव्हाळ्याचा म्हणून सारे झटत होते. बीड जिल्ह्याच्या दैनिकातून रेल्वे डबे धावत होते. बीड जिल्ह्याच्या दैनिकातून रेल्वे डबे धावत होते. किती खस्ता कोण नेते, किती खस्ता कोण नेते, जीवनभर झटत होते. काकू मुंडे साहेब अमोल भैया, काकू मुंडे साहेब, अमोल भैया, योगदान तुमचे मोठे होते. काकू मुंडे साहेब, अमोल भैया, योगदान तुमचे मोठे होते. नावासाठी वाद नको, नावासाठी वाद नको, योगदान खरं तपासून पहा. नावासाठी वाद नको, योगदान खरं तपासून पहा. प्रत्येकाने आपलं आपण अंतर्मनाला विचारून पहा. प्रत्येकाने आपलं आपण अंतर्मनाला विचारून पहा. हं.